मैं ब्राह्मण हूँ, यहाँ ज़्यादा चलती नहीं, ब्राह्मण को महत्व नहीं उतना। मैं ब्राह्मण हूँ, यहाँ ज़्यादा चलती नहीं, ब्राह्मण को महत्व नहीं उतना, और उत्तर प्रदेश और बिहार में बहुत महत्व है, क्योंकि आधे दुबे, मिश्रा, पांडे सब लट्ठूबाज है। <laughs> तो उनका राजनीति में बड़ा दबाव है। तो
छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह बोलणारा राहुल सोलापूरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आक्षेपार्ह बोलणारा हा राहुल सोलापूरकर. एवढेच नाही तर प्रशांत कोरटकर हा देखील एक ब्राह्मणच, तो देखील छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह बोलतो. आणि नितीन गडकरी सांगतात आमचं महाराष्ट्रामध्ये काहीच चालत नाही.
तो मुझे मैं गया था यूपी, सब आके मेरे पास लट्ठीबाज आए, बोले आप देखो पंडित अटल बिहारी वाजपेयी के बाद आज हमारा कोई दमदार नेता है तो आप हैं।
येथे ब्राह्मणांचं काही चालत नाही, ब्राह्मणांचे चालते ते यूपी बिहारमध्ये. पांडे, मिश्रा, दुबे हे स्वतःला लक्की आहेत, त्यांची बिहारमध्ये चालते, राजकारणामध्ये चांगला त्यांचा दबाव आहे, असं विधान नितीन गडकरी यांनी केलं होतं. नितीन गडकरी यांच्या या वक्तव्यामुळे आता चांगली चर्चा रंगली आहे.
अब मैं ब्राह्मण हूँ, यहाँ ज़्यादा चलती नहीं, ब्राह्मण को महत्व नहीं उतना, पर उत्तर प्रदेश और बिहार में बहुत महत्व है, क्योंकि आधे दुबे, मिश्रा, पांडे सब लट्ठूबाज है। <laughs> तो उनका राजनीति में बड़ा दबाव है। तो मुझे मैं गया था यूपी, सब आके मेरे पास लट्ठीबाज आए, बोले आप देखो पंडित अटल बिहारी वाजपेयी के बाद आज हमारा कोई दमदार नेता है तो आप हैं। बोला मैं क्यों हूँ? बोले आप ब्राह्मण हैं। बोला मैं जात पात नहीं मानता।
नितीन गडकरी म्हणाले, महाराष्ट्रामध्ये आमचं ब्राह्मणांचं काही चालत नाही, ब्राह्मणांचे चालते ती म्हणजे यूपी बिहारमध्ये. राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर, अजून असे बरेच काही व्यक्ती हे ब्राह्मणच आहेत. यांनी काही काळ महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला होता. एवढंच नाही तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, ते देखील ब्राह्मण समाजामधून येतात. आणि नितीन गडकरी म्हणाले, आमचं इथे काही चालत नाही, चालतं ते यूपी बिहारमध्ये. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक प्रमुख ब्राह्मण चेहरा म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहिलं जातं. महाराष्ट्राच्या आज काही चाव्या आहेत ते देवेंद्र फडणवीस यांच्या स्वतःकडे आहेत. देवेंद्र फडणवीस हे सतत चर्चेमध्ये असतात. काही महाराष्ट्रामध्ये विषय हो, सर्वात पुढे ब्राह्मण हा चेहरा असतो. मग कोरटकर असो किंवा सोलापूरकर यांनी महाराष्ट्रामध्ये काही काळ तुफान धिंगाणा घातला होता. अशातच पुन्हा नितीन गडकरी यांनी हे केलेलं वक्तव्य हे आपणास कितीपत योग्य वाटतं? तर मंडळी, तुम्हाला नितीन गडकरी यांच्या या वक्तव्यावर काय वाटते? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की.